तर मित्रांनो नमस्कार, आज आपण तुम्हाला दाखवणार आहे की प्युअर गावठी कोंबडीचं अंडं हे कसं ओळखायचं असतं आणि ते कसं असतं. तर चला बघूया. तर आपण आपल्या जे शेड आहे तर त्या शेडमध्ये बघूया की कोंबडीने अंडं घातलेलं आहे की नाही. तर चला, इथे तर नाही घातलेलं आहे, इथे पण नाही घातलेलं आहे, इथे नाही घातलं अजून. इथे बघूया, इथे एक अंडं घातलेलं आहे. तर चला हे अंडं आपण काढूया. आणि हे बघा, प्युअर देसी प्युअर गावरान कोंबडीचं अंडं हे कसं असतं हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता या अंड्याचा कलर पूर्ण व्हाईट पण नाही आहे आणि पूर्ण एकदम ब्राऊन कलरचा पण नाही आहे. हे हे जे अंडं तुम्हाला दिसतंय हे पूर्ण प्युअर देसी कोंबडीचं अंडं आहे. तर चला बघूया, आपण फोडून बघणार आहे की ते अंडं कसं आहे ते प्युअर. तुम्ही हे अंडं बघताय तर हे आपण आता चेक करणार आहे हे प्युअर गावरान कोंबडीचं अंडं आहे की नाही आहे. तर चला बघूया. तर आता आपल्याला अंडं फोडायचं आहे, पण इथं अंडं ठेवतो आहे आणि तुम्ही हे बघू शकता आपल्याकडं अंडं फोडण्यासाठी पण सध्या काहीच नाही आहे. तर आपण या दगडावर अंडं फोडणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, एकच मिनटं, तुम्ही हे बघू शकता, हा जो बल्क आहे हा बल्क तुम्ही स्वतः बघा, हा बल्क जो आहे हा फक्त पिवळसर आहे की हा ओरिजिनल डार्क आहे. बघा, हा पूर्ण पिवळा डार्क बल्क आहे आणि हा तुम्ही बघू शकता. हे बघा, तुमच्या समोर मी हे आपण हे अंडं फोडलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता की हे जे अंडं फोडलेलं आहे हे प्युअर गावरान कोंबडीचं अंडं आहे की, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा बल्क पण तुम्ही बघू शकता. हे अंडं मी लाईव्ह तुमच्यासमोर फोडलेलं आहे आणि तुम्ही सांगा मला हे प्युअर गावरान कोंबडीचं अंडं आहे की हायब्रिड कोंबडीचं अंडं आहे. आता तुम्ही जर हे बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला समजेल की प्युअर गावरान कोंबडीचं अंडं याचा बल्क जो असतो तो डार्क पिवळा असतो आणि हायब्रिड कोंबडीचं जे अंडं असतं बघा काय घालतात की त्यांचे अंड्यामध्ये दोन बल्क असतात, त्या पण हायब्रिड असतात. आणि हे जे एक बल्ब बल्क असतो आणि हा बल्क प्युअर डार्क पिवळसर आणि डार्क कलरचा असतो तो प्युअर गावरान कोंबडीचा असतो. तुम्ही हा बल्क जो तुम्हाला आता मी फोडून दाखवला आहे तुम्ही हे बघू शकता, हे प्युअर गावरान कोंबडीचं अंडं आहे की हायब्रिड कोंबडीचं अंडं आहे. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, हे लाईव्ह दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही. ओके, तर कमेंटमध्ये मला सांगा की हे प्युअर गावरान कोंबडीचं अंडं आहे की हायब्रिड कोंबडीचं अंडं आहे की आपल्या ज्या कोंबड्या आहे आपल्या फार्मवर त्या प्युअर गावरान आहे की नाही आहे, तुम्हाला हे व्हिडिओ बघितल्यानंतर समजेल.
तर बघा, अंडे कसे ओळखायचे गावरान कोंबडीचे तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला ही जी व्हिडिओ दाखवते त्याच्यामध्ये बघा आपल्या गावरान कोंबडीचे अंडे, त्याच्यामध्ये काही काहींचा असा भ्रम असतो की एकदम डार्क ब्राऊन कलरचं अंडं असतं म्हणजे ते गावरान कोंबडीचं अंडं असतं, पण तसं नाही आहे. काय बघा, कोंबड्यांमध्ये कॅल्शियम कमी जास्त झालं तर ते अंड्यांचा थोडासा कलर चेंज होतो, पण पूर्ण एकदम डार्क ब्राऊन होत नाही. तर हे ह्या प्रकारे तुम्हाला जे दाखवलं आहे हे गावरान कोंबडीचे अंडे असतात. पूर्ण ब्राऊन कलरचे डार्क असतात ते गावरान कोंबडीचे अंडे नाही आहे. हे आपले पूर्ण प्युअर गावरान कोंबड्यांचे अंडे. तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.